शेतकऱ्यांच्या नियमित कर्जावरील नव्याने सुरू केलेली व्याज आकारणी रद्द करण्यात यावी व इतर मागण्यांसह अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं दिनांक 11 मार्च रोजी एक दिवसीय तहसील समोर धरणे आंदोलन करण्यात आलं. या मागण्यांचं निवेदन तहसीलदार यांना देण्यात आलं. 2023-24 करता बँकेकडून देण्यात आलेलं कर्ज 31 मार्चपर्यंत बिनव्याजी होतं. बऱ्याच शेतकऱ्यांनी बिनव्याजी कर्ज घेतलं, परंतु सध्या सुरू असलेल्या वसुलीसोबत 6% व्याज आकारणी केली जाते. ही व्याजाची रक्कम तुमच्या खात्यात जमा केली जाईल असं सांगण्यात येतं. आधीच नापिकीमुळे शेतकऱ्यांना कर्जाची मुद्दल रक्कम भरणं मुश्किल असताना त्यात व्याजासह रक्कम भरण्यास भाग पाडतायत. तरी सर्व बँकांना आदेश देऊन निदान व्याज आकारणी निर्णय मागे घेण्यात यावा. फेब्रुवारी 2019मध्ये अनेक गावात गारपिटीसह पाऊस झाला. तुरी, गहू, चणा या पिकांचं मोठं नुकसान झालं. शासन स्तरावर पाहणी करण्यात आली, परंतु अजूनही कुठल्याही मोबदला मिळाला नाही. तरी त्वरित मोबदला देण्यात यावा. शेती वहिवाटाचं पांदन रस्ते व शिवार रस्ते मोकळे करून दुरुस्त करून देण्यात यावेत. शेतकऱ्यांना ओलीत करण्याकरता दिवसा वीज पुरवठा देण्यात यावा. 2024मध्ये होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत EVM मशीनऐवजी बॅलेट पेपरचा वापर करण्यात यावा, अशा मागण्या दिलेल्या निवेदनात करण्यात आल्यात. सदर मागण्यांचं निवेदन तहसीलदार यांना देण्यात आलंय. यावेळी किसान सभेचे सचिव गुलाबराव उमरतकर, दीपक माहुरे, पृथ्वीनंद निवल, विठ्ठलराव मडावी, राजू डहाके, दिवाकर नागपुरे, धम्मा खडसे, मारुतराव गावंडे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
मी गुलाब उमरतकर, महाराष्ट्र राज्य किसान सभेचा यवतमाळ जिल्ह्याचा सेक्रेटरी. आज या ठिकाणी आम्ही जे महाराष्ट्र राज्य किसान सभेच्या वतीनं जे धरणे आंदोलन आयोजित केलं आहे, त्याचा प्रामुख्यानं मूळ उद्देश असा आहे की ज्या महाराष्ट्रातल्या ज्या शेतकऱ्यांनी शेतीचं पीक कर्ज घेतलं आहे बँकांकडून, तर त्या बँकांनी गेल्या वर्षीपर्यंत आमच्याकडून 31 मार्चपर्यंत बिनव्याजी म्हणजे शून्य व्याज दराने कर्ज आकारणी केली होती. परंतु चालू वर्षाच्या हंगामामध्ये या सर्व महाराष्ट्रातल्या बँकांनी यावर्षी 6% व्याजदराने आकारणी केली आहे आणि प्रत्यक्षामध्ये जी वसुली आता सुरू आहे त्यावर त्यांनी हे सांगितलं आहे की तुम्ही तुमचं व्याज आकारणी भरा आणि त्याच्यानंतर तुमच्याच खात्यामध्ये पुन्हा 2-3 महिन्यानंतर आम्ही ते रक्कम सर्व तुमची व्याजाची रक्कम परत करत आहोत. तर आमचं असं म्हणणं आहे महाराष्ट्राच्या किसान सभेचं की दरवर्षी तुम्ही जर आम्हाला बिनव्याजी म्हणजे शून्य व्याज दराने कर्ज देत होते, तर यावर्षी आमच्यावरती व्याज आकारणी कशासाठी केली आणि तुम्ही नक्की परत कसे करणार आहात? आता याच्या अगोदर ज्या शेतकऱ्यांनी कर्जमाफीच्या अगोदर त्यांनी कर्ज भरलं, त्या कर्जमाफीच्या नंतर त्यांना ज्या कर्जमाफीच्या 50% अनुदान देण्याचं राज्य सरकारनं सांगितलं होतं, त्याच्यापैकी अनेक शेतकऱ्यांना त्या कर्जमाफीच्या अनुदानाचा फायदा अजून झाला नाही. आता जे शेतकरी वर्ग या इथे व्यापाऱ्यांना कापूस वगैरे विकत आहे, तर पहिल्यांदा आपला कापसाचा हमी दर हा 7200 रुपये हमीचा दर असताना आपल्या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचा कापूस हा निव्वळ 6200पासून तर 6850पर्यंत 3-4 महिने सतत त्या व्यापाऱ्यांनी खरेदी केला. आत्ता मात्र त्या कापसाची दरवाढ झाली आहे, तर त्या कापसाच्या दरवाढीमध्ये आता जो काही फरक आला आहे, तर त्या फरका आता शेतकऱ्यांना त्याचा कोणता लाभ मिळणार आहे? महाराष्ट्र शासन त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारचं अनुदान आम्हाला देणार आहे?
अशा काही ज्या मागण्या आहेत, आपल्या बाभुळगाव तालुक्यामध्ये आता फेब्रुवारी महिन्यामध्ये जे गारपीट वगैरे झालं, त्या वाटखेड विरखेड या भागामध्ये गारपीट झालं, तर त्या गारपीटाची शासकीय स्तरावरून पाहणी झाली. माननीय खासदार यासुद्धा त्या गारपीटग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी आल्या होत्या, परंतु आता एक महिन्याचा अवधी लुटल्यानंतरसुद्धा त्या भागामधल्या शेतकऱ्यांना त्याचा कोणताही कॉम्पेन्सेशन, नुकसान भरपाई वगैरे महाराष्ट्र शासनाकडून मिळाली नाही. आणि मग अशा मागण्यांना घेऊन आज आम्ही मुख्यमंत्र्यांच्या नावानं एक निवेदन सादर करणार आहोत. माननीय विद्यमान तहसीलदार यांना आपण आज निवेदन देणार आहोत. तसंच कर्जमाफीच्या संबंधामध्ये महाराष्ट्राच्या आपल्या हिवाळी अधिवेशनावर नागपूरला माननीय उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी घोषणा केली की यावर्षी आपण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार आहोत. केवळ 64,000 करोड रुपये फक्त आपल्या शेतकऱ्यांवर कर्जमाफी कर्ज आहे आणि हे सहज आपल्याला देताना शक्य आहे. पण अजूनही त्या प्रकारचं कोणत्याही प्रकारचं आता इम्प्लिमेंटेशन, अंमलबजावणी महाराष्ट्र शासनाच्याकडून होताना दिसत नाही. म्हणून या अशा अनेक मागण्यांना घेऊन आज आम्ही किसान सभेच्या वतीनं धरणं.
किसान संसदेमध्ये मुलाचा शुभमचा मृत्यू झाला, त्याचा निषेध.
इन्कलाब जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद,
इन्कलाब जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
महाराष्ट्र राज्य किसान सभा जिंदाबाद, शेतकऱ्याची जिंदगी बर्बाद करने वाली, शेती बर्बाद करने वाला मोदी धोरण मुर्दाबाद, शेतकऱ्याची शेती आणि शेतकऱ्याची जिंदगी बर्बाद करने वाली मोदी सरकार चले जाओ,
जिंदाबाद जिंदाबाद. मुर्दाबाद मुर्दाबाद. चले जाओ, चले जाओ,
चले जाओ, चले जाओ, लाल झेंड्याचा लाल बावट्याचा शेतकरी जिंदाबाद, मोदी सरकार मुर्दाबाद,
चले जाओ, चले जाओ. विजय असो, विजय असो. जिंदाबाद जिंदाबाद. मुर्दाबाद मुर्दाबाद.
शेतकरी जिंदाबाद, जय जवान, जय जवान,
जिंदाबाद जिंदाबाद. जय किसान, जय किसान.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.